मंत्री छगन भुजबळ यांचा बीडमध्ये मेळावा झाला ना हा मेळावा उधळून लावण्याचा इशारा गंगाधर दिला त्याच्यानंतर सभेमधनं जे मंत्री छगन भुजबळ यांनी आहे ती पातळी सोडून गंगाधर काळकुड यांच्यावरती टीका केलेली आहे तुमच्यावरती एकदम झालेली आहे हो अतिशय खालच्या पातळीवर टीका माझ्यावर केली मनोज दादा केली आणि मराठा समाजावर केली म्हणजे आमचा त्या सभेला सामान्य ओबीसीला ला विरोध नाही परंतु तथाकथित ओबीसी नेत्यांची स्पर्धा लागलेली ओबीसीचा नेता कोण त्याच्यातून त्यांनी मराठा समाज मनोज दादा आणि माझ्यावर अतिशय खालच्या पातळीवर टीका केली आमचा चेहरा काळा आहे त्याच्यामुळं काळ तोंड आमचा कलर काळा असल्यामुळे काळ तोंड आम्हाला म्हणाले तर मग आम्ही सुद्धा त्यांचा चेहरा कशा पद्धतीने दिसतो आणि डॅश डॅशची आहे असं म्हणल्यावर जमल का किंवा किंवा आणखी काय बऱ्याच उपमा त्यांना देता येऊ शकतात कशातून कुठं कुठं जाऊन आले काय काय केलं जेलमध्ये काय केलं इकडं काय केलं या पद्धतीनं आम्हाला सगळं माहिती आहे परंतु त्यांनी साठीबुद्धी नाटी वय झाल्यामुळं त्या कदाचित त्यांचं मानसिक संतुलन बिघडलं की काय भोजबळांचं असं आम्हाला वाटतंय त्यामुळं त्यांच्या या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळात आम्ही कायद्याच्या मार्गानं कोर्टात आणि रस्त्यावर लढून नक्की त्यांना मराठा ओबीसी वाद लावण्यापासून थांबवणार आहोत मराठा समाजाच्या जी आरच्या विरोधात त्यांचं जे वक्तव्य ते थांबवण्यासाठी त्यांना नक्की आम्ही कायदेशीर मार्गाने आणि रस्त्यावरली दोन्ही लढाई कायद्याच्या चौकटीत जाऊन लढणार आहोत मी फोटो देखील दाखवणार होते तुम्ही उपमा देखील देणार होते काय ती उपमा होती आणि काय तुम्हाला बोलायचं होतं तुमच्या बैठकीमध्ये काल काय ठरलेलं नेमकं नाही बैठक वगैरे काय नव्हते आम्ही सहज बसत असतो सगळे पण मला भुजबळांना सांगायचंय तुमचे ज्या वेळेस तुम्ही आमच्यावर वक्तव्य केलं त्यावेळेस अनेक फोटो मला लोकांनी दाखवले पाठवले की हे मना म्हणून पण आमची संस्कृती जरा वयस्त वरिष्ठ माणसांना जरा मान सन्मान देण्याचे असल्यामुळं मी त्या उच्चार करणार नाही त्या व्यक्तीचा परंतु जे का हे बघा या ज्यांनी आम्हाला पाठवले तर असे फोटो पाठवले मग ही उपमा त्यांना द्यायची का आम्ही बघून घ्या सगळं तुम्ही बघा ही उपमा दिली तर कसं वाटेल मग त्यांना पण त्यांनी अशा पद्धतीनं विचाराची लढाई विचारांनी करायला पाहिजे होती आम्ही दहा प्रश्न विचारले होते त्या दहा प्रश्नाला कुठलं उत्तर दिलं नाही मराठा त्याच्यानंतर आरक्षणाला विरोध करण्यापेक्षा त्यांनी बंजारा समाज धनगर समाज वंजारी समाजाच्या एस टीच्या मागण्या त्याला पाठिंबा द्यायला पाहिजे होता मादारी समाजाला काहीतरी निधी मागायला पाहिजे होता ते त्यांनी केलं नाही अठरा लुतेदार बारा बलुतेदार तीनशे ऐंशी पेक्षा जास्त जाती ओबीसीत आहेत त्या प्रत्येक जातीसाठी त्यांनी काय केलं आणि गोष्ट ज्ञानेश्री मुंडे यांनी म्हटलेलं आहे तुम्ही ओबीसीसाठी लढताय ओबीसीवर आमच्यावर अन्याय झालाय आमचे माणसं जात जातात मग आम्हाला कोण न्याय दे असं म्हटलं ते करुणा मुंडे देखील म्हटलं मात्र ज्ञानेश्री मुंडे अर्थ हाक दिली त्यांना अ भुजबळांना समजायला पाहिजे होतं लातूरला तिथं ते एक कराड भैया आरक्षणासाठी आत्महत्या केली तिथं गेले त्या गोष्टीचा आम्ही विरोध करणार नाही चांगलं केलं परंतु तिथंच पन्नास किलोमीटरवर सर स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचं कुटुंब आहे त्यांचे मुलं उघड्या पडले त्यांचं कुटुंबाला भेट देणं ते अपेक्षित होतं समतावादी ते स्वतःला म्हणतात तर दुसरेकडे परत तिथूनच जवळ होती पन्नास चाळीस पन्नास किलोमीटर अंतर तिथं महादेव भाईया मुंडेचं कुटुंब होतं ते उघड्या पडले तिथं त्यांना भेट देता आले असते परंतु सलेक्टिवपणे भुजबळ वागतायत फक्त त्यांना राजकारणासाठी कुठल्या तरी अशा घटनेचं राजकारण करायचंय वास्तविक पाहता त्या मुंडेताईंनी काल अर्थ हात दिली आम्ही ओबीसी नाहीत का मग आणि त्या ओबीसी जर आहेत तर त्यांना तुम्ही न्याय देऊ शकत नाही स्वर्गीय संतोष अण्णाला कुटुंबाला तुम्ही भेट देऊ शकत नाही याच्यावर तुम्ही किती जातीवादी आहात आणि तुमचा चेहरा काय आहे हा महाराष्ट्रासमोर आलेला आहे आणि म्हणून तुम्ही फक्त राजकारणासाठी इथं येता कुणाचे शेतकऱ्याच्या बांधाव सुद्धा भुजबळ इथं कधी व या बीड जिल्ह्यात एवढे झाली परिस्थिती त्यावेळेस आले नाही परंतु इथं मराठा ओबीसी वाद लावायला आणि हाक्या आणि भुजबळ हाक्या आणि वाघमारे जरा थोडेसे या लढाईमध्ये आमचा आणि त्यांचा टोकाचा विरोध आहे पण वास्तवता स्वीकारली पाहिजे हाक्या आणि वाघमारे जरा या ओबीसीचा चेहरा दोन वर्षात बनू पाहतायत बनतायत आणि हे भुजबळांना खटकलं आणि त्यांना वाटलं आपली जागा हे दोघं घेतात की काय म्हणून त्यांनी या दोघांना साईडलाईन करण्यासाठी आणि स्वतःच ओबीसीचा मशी आहे हे सरकारला दाखवण्यासाठी त्यांच्या पक्षाला दाखवण्यासाठी ते यात उतरले आणि एका संविधानिक पदावर असलेल्या माणसानं कायदा पाळायचा असतो घेतलेली शपथेचा भंग करायचा नसतो परंतु जी संविधानाची शपथ त्यांनी मंत्रिपद घेताना घेतली त्याचा भंग केला त्यामुळे आम्हाला कोर्टात आणि रस्त्यावर दोन्हीकडे येणाऱ्या काळात आमचा लढा असेल आणि नक्की एकतर त्यांना राजीनामा देऊन या लढ्यात राहावं लागेल किंवा त्यांना माननीय कोर्टातून किंवा मान्य राज्यपाल महोदयाकडून किंवा माननीय सुप्रीम कोर्टात आम्ही जाऊन त्यांना बडतर्प केल्याशिवाय राहणार नाही हा आमचा येणाऱ्या काळातला लढा असेल महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सब्स्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका